हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत रात्री राहिलेल्या शिल्लक भातापासून एक भन्नाट रेसिपी. ती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमॅटो, कोथिंबीर, दोन अंडे, चटणी, हळद, बिर्याणी मसाला, नमक आणि बारीक केलेला लसूण. एका पॅनमध्ये दोन पळी तेल ओतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये कांदा परतून घेऊ. कांदा लालसर भाजलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि टमॅटो टाकून घ्या. टमॅटो तेलामध्ये फ्राय झाला आहे, तर आपण हे सर्व मसाले टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तेल सुटेपर्यंत याला आपण परतून घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेली अंडे फोडून घेऊ. त्यानंतर चुरलेला भात टाकून घेऊ. प्रकारे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
मी येताना माझ्या पन्नासचे अंडे आणतो, मला असंच कर.